नमस्कार, Deeps kitchen मराठीमध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला dum anda masala कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. मी इथे 4 अंडी घेतलेली आहेत, 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेत, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत तेही कट करून घेतलेत, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1.5 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा चिकन मसाला पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बटर घेतलेला आहे, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आपल्याला तेल लागणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेले आहे. आपल्याला dum anda masala करण्यासाठी पसरट भांडं घ्यायचे, त्यातच मी 1 चमचा बटर घालते. तेल आणि बटर गरम झालेले, त्यात मी कांदा घालते. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि आपल्याला कांदा साधारण 3 ते 4 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. मी ह्या आधी सुद्धा अंडा तवा मसाल्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. कांदा आपल्याला लाईट ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण 1 मिनिटभर मी आलं लसणाची पेस्ट सुद्धा परतून घेणार आहे, म्हणजे आलं लसणाचा कच्चा वास निघून जातो. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन शिजावा म्हणून मी थोडंसं मीठ घालते. साधारण 5 ते 6 मिनिटं झालेली आहे. मी टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे आणि असा उलातण्याने असं मॅश करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे, हळद, धने पावडर, लाल तिखट, चाट मसाला. चाट मसाल्यामुळे खूप छान चटपटीत टेस्ट येते. चिकन मसाला पावडर, जर तुमच्याकडे चिकन मसाला पावडर नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल किंवा मटन मसाला पावडर वापरली तरी चालेल. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मी पावडर मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. मी 1.5 चमचा लाल तिखट घातले, त्यामध्ये 1 चमचा रेग्युलर लाल तिखट आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली होती. आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी पाणी घातल्यानंतर. आता ह्यातच चवीनुसार मीठ पण घालायचंय. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करते आणि आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मी हे गॅसची फ्लेम लोवर ठेवून मसाला चांगला शिजवून घेणार आहे. साधारण 3 मिनिटं झालेली आहे. मसाला मी छान शिजवून घेतलेला आहे. या 3 मिनिटांमध्ये मी एक वेळा असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचंय. मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ह्या टायमिंगला तुम्ही मीठ चेक करू शकता, जर कमी असेल तर वरतून घालता येतं. आता आपल्याला ह्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. छान उकळी आली. आता आपण हे जे अंडे घेतलेले होते 4, ते आपल्याला असे फोडून घालायचे. अगदी सावकाश हे करायचे. थोड्या थोड्या अंतरावरती मी असं हे अंड ठेवून घेते. आणि आता गॅसची फ्लेम मी लोवर ठेवलेली आहे. झाकण ठेवून साधारण 5 ते 6 मिनटं मी असंच अंड एका साईडनी शिजवून घेणार आहे. साधारण 5 ते 6 मिनटं झालेली आहे. झाकण काढते. आता हे अंड आपल्याला पलटून घ्यायचे. अगदी सावकाश पलटून घ्यायचे. ह्याच पद्धतीने मी सगळी अंडी अशी पलटून घेणार आहे. सगळी अंडी मी पलटून घेतलेली आहे. आता पुन्हा मी एका साईडनी 4 ते 5 मिनटं अंडी चांगली शिजवून घेणार आहे. पुन्हा मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम मी लोवर ठेवलेली आहे. साधारण 5 मिनटं झालेली आहे. मी झाकण काढते.
आणि अंड शिजलंय का ते पाहूया. अंड छान शिजलेलं आहे. आपला dum anda masala तयार करून झालेला आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. गॅस बंद करते. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप मस्त झालाय. तयार झाला चमचमीत असा dum anda masala. खूप छान झालेला आहे. हा dum anda masala आपण चपाती, पराठा, पाव कशासोबतही खाऊ शकतो. खूप छान लागतो. नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.